नमस्कार, आज आपण LokshaktiTV1 या युट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं हार्दिक स्वागत. नमस्कार सर.
नमस्कार.
शेतीपूरक जो व्यवसाय असतो त्याला रेशम व्यवसाय असं म्हटलं जातं. रेशम उद्योग जो काय व्यवसाय चाललेला असतो त्या संदर्भात आज आपण सरांची मुलाखत घेणार आहोत. सर, हा व्यवसाय शेतीपूरक आहे असं म्हटलं जातं, कशा रीतीने शेतीपूरक आहे?
रेशीम शेती उद्योग याच्यामध्ये रेशीमचे 4 प्रकार आहेत. पहिला प्रकार म्हणजे तुती रेशीम, दुसरा टसर रेशीम, मुगा रेशीम आणि एरी रेशीम. पहिला जो प्रकार आहे तुती रेशीम, आता आपण जो हा स्टॉल लावलेला आहे हा तुती रेशीमचा आहे. म्हणजे तुती रेशीम म्हणजे काय, साधारणपणे रेशीम कीटक तुतीचा पाला खाऊन त्याची उपजीविका होती आणि ते कोष तयार करतात. आणि हे जे कोष तयार होतात तुतीचा पाला खाऊन आळी जे कोष बांधते त्याला म्हणतात तुती रेशीम. म्हणजे रेशीम खाद्य प्रकारावरून रेशीमचे हे 4 प्रकार पडलेले आहेत.
याचं मार्केटमध्ये कसं विक्री कशी होती, किती रुपयापासून?
आता हे जे कोष तयार होतात हे शेतकऱ्यांनी ते साधारणपणे 1 एकर तुतीची लागवड करायची.
हो.
1 एकरची तुती लागवड साधारणपणे 5-3-2 पद्धतीने पट्टा पद्धतीने लागवड करायची. 5,500 झाडं बसतात एका एकरमध्ये.
हो.
ती लागवड केल्यानंतर त्याला एक शेड बांधावं लागतं, कारण हे आपण झाडावरती रेशीम कीटक सोडत नाही.
हो.
त्यासाठी आपण रेशीम कीटकांच्या जसं पोल्ट्रीला शेड असतं कोंबड्यांसाठी, तसं या रेशीम कीटकांसाठी हे कीटक संगोपन गृह आहे. हे साधारणपणे 1 एकर जर तुतीची लागवड केली तर त्याला 50 फूट लांब आणि 22 फूट रुंदीचा आपलं एक शेड तयार करायला लागेल.
हो.
पण
आणि याला बाजारपेठ कुठली असते सर?
याला बाजार बऱ्याच ठिकाणी आपल्या आता आपल्या जर पुण्याचा जर विचार केला आपण तर कृषी उत्पन्न बाजार समिती बारामती जी आहे त्या ठिकाणी बाजारपेठ आहे, जालन्याला बाजारपेठ आहे, बीडला बाजारपेठ आहे. अशा
याचा वापर कशा कशासाठी होतो, कुठल्या कुठल्या गोष्टीसाठी वापर केला जातो?
आता हे रेशीम कोश जे आहे हे रेशीम कोशापासून हे धागा तयार केला जातो.
हो.
ह्या धाग्यापासून रेशीमची पैठणी तयार केली जाते, रेशीमचे शर्ट्स कपडे तयार होतात, कपडे तयार होतात, ते आपण विक्री करू शकतो आपण.
म्हणजे कपड्यांसाठी रेशीमची पैठणी, रेशीमचे धागे,
याशिवाय त्याच्या मेडिसिनल सुद्धा व्हॅल्यू आहेत.
हो.
त्यानंतर हे जे धागा आहे ह्या धाग्यापासून पॅराशूटची जी वायर दोरी असती ते तयार होतं.
हा व्यवसाय टाकण्यासाठी सरकारी अनुदान भेटतं का आणि कुठलं कुठलं अनुदान असतं सरकारी?
त्यानंतर हे शेतकऱ्यांसाठी रेशीम शेती जर तयार करायची असेल त्याला तर महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजना याच्यामधून तुती लागवडीला अनुदान दिलं जाते, कीटक संगोपन गृह बांधकामाला औषधासाठी बांधकाम दिलं जाते, औषधासाठी अनुदान दिलं जाते.
किती लाखापर्यंत अनुदान?
हे साधारणपणे टोटल 4,18,000 रुपये अनुदान शेतकऱ्याला दिलं जाते.
कोणकोणती कागदपत्र असतात याला?
त्याच्यामुळे सातबाराचा उतार स्वतःचे नाव, कारण ही वैयक्तिक लाभार्थीची योजना आहे, त्या गावामध्ये 5 लोकांचा एक ग्रुप असला पाहिजे. सातबाराचा उतारा स्वतःच्या नावाची जमीन पाहिजे, सातबाराचा उतारा, 8चा उतारा, बँक पासबुकची झेरॉक्स, आधार कार्ड, नंतर रेशनिंग कार्ड, असे काही, नंतर ग्रामसभेचा ठराव, हे असे काही कागदपत्र लागतात त्याला.
अनुदान किती भेटतं शेवटचं?
4,18,000 रुपये महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण रोजगार हमी योजनेतून मिळते आणि सील समग्र 2 नावाची योजना जी आहे त्याच्यामधून सुद्धा शेडसाठी, तुती लागवडीसाठी, ठिबकसाठी अनुदान दिलेले आहे.
धन्यवाद सर, एकदम तुम्ही चांगली माहिती दिली आम्हाला. रेशम उद्योग हा शेतीशी पूरक असा व्यवसाय आहे. शेतकऱ्यांनी नक्कीच तो या व्यवसायासाठी वापर करावा. त्याला महात्मा गांधी रोजगार हमी योजनेअंतर्गत अनुदान पण दिलं जातं असं सरांनी सांगितले. धन्यवाद सर.
धन्यवाद. Thank you.